हागार आणि इश्माएल. उत्पत्ती सोळावा अध्याय एक ते सोळा वचन पर्यंत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक. अब्रामाला आपली बायको साराय हिच्यापासून काही मुलबाळ झाले नव्हते. तिला हागार नावाची एक मिस्री दासी होती. दोन. साराय अब्रामाला म्हणाली, पहा, परमेश्वराने माझी कूस बंद ठेवली आहे, तर माझ्या दासीपाशी जा, कदाचित तिच्याकडून माझे घर नांदते होईल. तेव्हा अब्रामाने साराय हिचा शब्द मान्य केला. तीन. अब्रामाला कनान देशात राहून दहा वर्षे झाल्यावर त्याची बायको साराय हिने आपला नवरा अब्राम ह्याला आपली मिस्री दासी हागार ही बायको म्हणून नेऊन दिली. चार. तो हागारेपाशी गेला व ती गर्भवती झाली. आपण गर्भवती झालो हे पाहून तिला आपली धनीण तुच्छ वाटू लागली. पाच. तेव्हा साराय अब्रामाला म्हणाली, माझ्या अपमानाचा दोष तुमच्या माथी. मी माझी दासी तुमच्या मिठीत दिली, पण आपण गर्भवती आहो असे पाहून ती मला तुच्छ लेखू लागली आहे. परमेश्वर आपल्या दोघांचा न्याय करो. सहा. अब्राम सारायला म्हणाला, पहा, तुझी दासी तुझ्या हाती आहे, तुला बरे दिसेल ते तिचे कर. मग साराय तिचा जाच करू लागली. तेव्हा ती तिला सोडून पळून गेली. सात. रानात शूरच्या वाटेवर एक झरा लागतो. त्या झऱ्याजवळ परमेश्वराच्या दूताला ती आढळली. आठ. तो म्हणाला, हे सारायच्या दासी हागारे, तू आलीस कोठून व जातेस कोठे? ती म्हणाली, माझी धनीण साराय हिच्यापासून मी पळून जात आहे. नऊ. परमेश्वराचा दूत तिला म्हणाला, तू आपल्या धनिणीकडे परत जा आणि तिच्या हाताखाली तिचे शोषित राहा. दहा. परमेश्वराचा दूत तिला म्हणाला, तुझी संतती मी वाढवीनच वाढवीन, एवढी की तिची गणती करता येणार नाही. अकरा. परमेश्वराचा दूत तिला आणखी म्हणाला, पहा, तू गर्भवती आहेस, तुला मुलगा होईल, त्याचे नाव इश्माएल ठेव, कारण परमेश्वराने तुझा आक्रोश ऐकला आहे. बारा. तो रानगाढवासारखा मनुष्य होईल, त्याचा हात सर्वांवर चालेल व सर्वांचा हात त्याच्यावर चालेल. तो आपल्या सर्व भाऊबंदांच्या देखत पूर्वेस वस्ती करील. तेरा. तिच्याशी बोलणाऱ्या परमेश्वराचे नाव तिने आत्ता एल रोई, तू पाहणारा देव, असे ठेवले. ती म्हणाली, मला पाहणाऱ्याला मी याही ठिकाणी मागून पाहिले काय? चौदा. यावरून त्या विहिरीचे नाव बर लाहाय रोई, मला पाहणाऱ्या जिवंताची विहीर, असे पडले. कादेश व बेरेद यांच्या दरम्यान ही विहीर आहे. पंधरा. हागारेला अब्रामापासून मुलगा झाला. हागारेपासून झालेल्या आपल्या मुलाचे नाव अब्रामाने इश्माएल ठेवले. सोळा. हागारेला अब्रामापासून इश्माएल झाला तेव्हा अब्राम शहाऐंशी वर्षांचा होता. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस भरपूर आशीर्वादित करू. आमेन.